नमस्ते मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो आपल्याला एक खूपच जबरदस्त ट्विस्ट या मालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि तो म्हणजे असा की आता अर्जुन आणि चैतन्याला हे प्रियाचा खोटारडेपणा हा लक्षात आलेला असतो आणि तो आता सगळ्यांच्या समोर त्या दोघांनाही आणायचा असतो. आता अर्जुनला समजून जाते की प्रिया ही सर्वांसोबत खोटी बोलत आहे म्हणून आणि तिच्या पायावर अशी कोणतीही खूण नाही आहे म्हणून. तर आता अर्जुन आता सर्वांसोबत एक प्लॅन करतो आणि तो म्हणतो की आपण एक गेम खेळूया आणि त्या गेममध्ये आता अर्जुन आता प्रियाला लंगडी घालायला लावतो. तेव्हा प्रियासुद्धा लंगडी घालायला तयार असते आणि आता मंदबुद्धी आता प्रिया ही तिला कळतच नाही की अर्जुनचा हा डाव आहे म्हणून आणि त्यांनी हा प्लॅन केलेला आहे म्हणून आणि तीसुद्धा लंगडी घालते. तेव्हा आता प्रियाला हे लक्षातच येत नाही की आपल्या पायावर अशी कोणतीही खूण नाही आहे आणि ती सर्वांना दिसेल म्हणून. तेव्हा आता प्रिया आता लंगडी घालत असताना आता प्रियाच्या पायावरील खूण ही आता पूर्णाजीला दिसते. ते आता पूर्णाजीला खूण आता दिसल्याच्या नंतर आता पूर्णाजी आता प्रियाला म्हणत असते, अगं प्रिया, तुझ्या पायावरील खूण कुठे गेली आणि तुझ्या पायावर तर कोणतीही खूण नाही आणि असं कसं शक्य आहे आणि खूण अशी कशी गायब होऊ शकते? ते आता सायली आता पूर्णाजीला म्हणत असते, कोणती खूण प्रिया पूर्णाजी? तेव्हा आता पूर्णाजी म्हणते की सायलीच्या पायावर तुळशीपत्राची खूण आहे, पण ती आता दिसत नाही आहे आणि ती गायब झालेली आहे. तेव्हा आता सायली आता पूर्णाजीला म्हणत असते की प्रियाच्या पायावर अशी कोणतीही खूण नव्हती आणि ती कधीच नव्हती आणि तुम्हाला कसं कळलं की तिच्या पायावर खूण आहे म्हणून? पण तिच्या पायावर मी अशी कधीच कोणतीही खूण पाहिलेली नाही. आता हे सर्व ऐकल्याच्या नंतर आता सर्वांना खूप मोठा धक्काच लागतो आणि आता सगळेजण म्हणत असतात की आता असं कसं शक्य आहे? तेव्हा आता रविराज आता प्रियाला म्हणत असते की तुझ्या पायावर खूण नाही म्हणजेच तू खोटी तन्वी आहे आणि तू आमची तन्वी नाही आहे म्हणून. आणि सांग तू कोण आहे, कोणती बहिरूपी आहे आणि एवढे दिवस तू आमच्या घरी राहिली पण तू आमच्यासोबत खोटं बोलत राहिली आणि तू असं का केलं? असं आता रविराज आता प्रियाला ठोसपणे विचारत असते. तेव्हा आता इकडे आता प्रियाला काय करावं आणि काय नाही करावं हे तिला काही सुचतच नाही आणि ती गप्प बसलेली असते, ती काहीच कोणासोबत बोलत नाही. तेव्हा आता इकडे रविराज तिला ठामपणे विचारत असतो, पण आता इकडे प्रिया काहीच कोणासोबत बोलत नाही. तेव्हा त्या रविराज आता म्हणत असते की ही अशी काही बोलणार नाही आणि ती पोलिसांना फोन लावा आणि बोलवा पोलिसांना आणि तेव्हाच ही सर्व काही सत्य उघडकीस आणेल. तेव्हा आता प्रिया पोपटासारखी पटपट बोलायला लागते आणि ती म्हणते की थांबा, पोलिसांना फोन करू नका, मी सर्व काही सत्य सांगते. तेव्हा आता प्रिया सर्व काही पोपटासारखी बोलायला लागते आणि ती म्हणते की हो, मी तुमची तन्वी नाही आहे आणि मी खोटी तन्वी आहे आणि मी तुमच्यासोबत आतापर्यंत नाटक करत होती, कारण की मला राहण्यासाठी घर नव्हतं आणि मला एक घराची आवश्यकता होती आणि एका सहाऱ्याची आवश्यकता होती, त्यामुळे मला राहण्यासाठी घर पाहिजे होतं, म्हणूनच मी एवढे दिवसापासून तुमच्या घरी राहिले आणि मला नागराज काकांनीच या घरामध्ये आणलं आणि हा त्यांचाच प्लॅन होता आणि सर्व काही त्यांनीच केलेलं आहे आणि त्यांनीच मला या घरामध्ये सुद्धा आणलेलं आहे आणि सर्व काही त्यांनीच मला असं करायला सांगितलेलं होतं. असं सर्व काही आता नागराजबद्दल सत्य आता प्रिया रविराजसमोर उघडकीस आणते. तेव्हा त्या रविराजला हे ऐकल्यानंतर खूपच मोठा धक्का लागतो. पुन्हा प्रिया म्हणते की हे सर्व काही नागराजनीच केलेलं आहे आणि त्यांनीच मला हे सर्व काही करायला सांगितलेलं होतं आणि मी तुमची तन्वी नाही तर तुमची ही तन्वी ही तुमच्या समोरच आहे, पण एवढे दिवस तुम्हाला ते कळलं नाही. तर आता सर्वजण एकमेकांकडे बघायला लागतात, त्यांना कळत नाही की प्रिया काय बोलत आहे म्हणून. ते आता प्रिया म्हणत असते की सायली हीच तुमची खरी तन्वी आहे आणि मी खोटी तन्वी आहे आणि एवढे दिवस सायली ही तुमच्यासमोर होती आणि तिच्या पायावर सुद्धा तीच जन्मखून आहे जी तन्वीच्या पायावर आहे म्हणून आणि सायली हीच तुमची खरी तन्वी आहे. तेव्हा आता हे रविराज सत्य कळल्याच्या नंतर त्याच्या पायाखालची जमीनच सरकते आणि त्याला विश्वासच बसत नाही की प्रिया हे असं कसं म्हणत आहे म्हणून. तेव्हा इकडे त्याला खुशीसुद्धा होऊन जाते की सायली ही आपली तन्वी आहे म्हणून. आता सर्व काही सत्य आता रविराज आणि घरच्या सर्वांसमोर आलेलं असते. आता कल्पनाला आणि अर्जुनला तर खूप मोठा धक्काच लागलेला असतो, कारण की सायली ही एवढे दिवसापासून त्यांच्यासमोर होती पण त्यांना कसं काय कळलेलं नाही की ही तन्वी म्हणजे सायलीच आहे म्हणून आणि प्रिया ही खोटी आहे म्हणून. आता सर्व काही सत्य आता प्रियाने आपल्या तोंडामधून सर्वांना सांगितलेलं असते. आता प्रिया हे खोटी आहे म्हणून आणि सायली हीच खरी तन्वी असल्याचं सत्य हे सर्वांच्या उघडकीस आलेलं असते. आता पुढे या मालिकेमध्ये नवीन नवीन काय काय ट्विस्ट मित्रांनो आपल्याला पाहायला मिळतं हे पाहणं तर रंजकच असणार आहे. तर बघत राहा ठरलं तर मग. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.